नमस्कार मित्रांनो, मी सूरज पुरारकर पुन्हा एकदा तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Kala Bhatkanti. मित्रांनो, मी काही कामानिमित्त पुणे जिल्ह्यामध्ये आलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये कुसगाव या ठिकाणी मी आलो आहे. तर इथून मी एक पॉईंट व्हिजिट करायला जाणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मी आता घेऊन जातो आहे. आपल्याला तिथलं सर्व जो परिसर आहे तो पाहायचा आहे. नॉर्मली तो पॉईंट तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, पण मी या ठिकाणी आलो आहे. मला आज समजलं की इथून काही अंतरावरती एक सात आठ किलोमीटरच्या अंतरावरती तो पॉईंट आहे किंवा तो स्थळ आहे. तर म्हटलं आपण इतक्या जवळ आलो आहे तर तो पॉईंटसुद्धा आपण बघून घेऊया. नेहमीच मी कुठे बाहेर जातो त्या ठिकाणी जे काय पॉईंट असतात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, मी आज पुणे जिल्ह्यामध्ये असल्याकारणाने माझ्या जवळपास एक सात आठ किलोमीटर अंतरावरती हा एक पॉईंट आहे. तर मी आज तिकडे जाणार आहे फिरण्यासाठी किंवा ते प बघण्यासाठी. तर तुम्हालासुद्धा मी आपला तो पॉईंट किंवा तो स्थळ दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आता निघतोय त्या पॉईंटकडे जायला.
मित्रांनो, आता आपण कासारसाई या ठिकाणी आहोत. हा आहे आमचा हॉटेल कासा इन. या ठिकाणी आमचा स्टे आहे. आपण या ठिकाणाहून आता आपण पुढे जायला निघणार आहोत. इथनं जाताना आपली पुढची जर्नी मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. हा आहे इथला व्ह्यू. इथून आपण पुढे निघतोय. चला तर
मित्रांनो, आता आपण कासारसाईमधून आलो आहे आणि हा समोर जो रस्ता बघताय हा हिंजवडीकडून कासारसाईकडे जातो. कासारसाई हिंजवडी रोड आहे. आणि समोर जो पाहताय, हा जो समोर रस्ता पाहताय हा सोमाटणे रोड आहे, तळेगाव सोमाटणे रोड. आपण ह्या रस्त्याने पुढे जाणार आहोत.
आपण आता सोमाटणे रोडपासून निघालो आहोत. साधारणतः सात ते आठ किलोमीटरचा आपला प्रवास आहे. ह्या प्रवासादरम्यान आजूबाजूला काही पॉईंट लागतात, पण ते आपल्याला व्हिजिट करता येणार नाहीत. आपला मेन पॉईंट आहे साईबाबा मंदिर प्रति शिर्डी शिरगाव. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये असणारं शिरगाव छोटंसं गाव, या ठिकाणी असलेलं साईबाबांचं मंदिर, जे की अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी या साईबाबांच्या मंदिराची प्रतिकृती साकारून या ठिकाणी छोटंसं बाबांचं मंदिर तयार करण्यात आलेलं आहे. जवळपास बाबांचं मंदिर हे त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता त्या ठिकाणी चाललो आहोत आणि त्या ठिकाणीचे मंदिर, मंदिराचा परिसर आणि काय केलेलं आहे, कशी प कसा परिसर आहे त्या ठिकाणी, तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सोमाटणे रोडपासून आपण जिथून निघालो तिथपासून आपल्याला प्रतिशिर्डीपर्यंत सुमारे तीन ते चार गावं लागतात आणि आपण पोचतो प्रतिशिर्डी शिरगावमध्ये.
तर मित्रांनो नमस्कार, फायनली आपण आपल्या पॉईंटवरती पोहोचलो आहोत आणि मी आता तुम्हाला पॉईंट दाखवतोय.
आपण आता श्री साईबाबा देवस्थान या ठिकाणी पोचले, म्हणजेच प्रतिशिर्डी शिरगाव या ठिकाणी आपण पोचलो आहोत. हा आहे एंट्रीचा भाग. आजूबाजूला काही दुकानं आहेत. पुढे गेल्याच्या नंतर श्री साईबाबा देवस्थान प्रतिशिर्डी यांचं एंट्री गेट लागतो आणि ही अशी नॉर्मली गर्दी आहे. शनिवारी रविवारी या ठिकाणी खूप गर्दी असते, पार्किंगला सुद्धा जागा नसते. पण आज सोमवार आहे, आपल्याला फारशी गर्दी मिळाली नाही आहे. चला पाहूया आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला दर्शन कसं मिळतोय. तर मित्रांनो, हा आहे समोरील प्रवेशद्वार आणि इथून आपण आतमध्ये जातोय. आतमध्ये जाताना मित्रांनो दोन्ही साईडला आपल्याला काही दुकानं लागतात. तिथून आपण पुढे निघाल्याच्या नंतर असे काही प्रसाद काउंटर आहेत. त्याचबरोबर उजव्या हाताला पाण्याचे नळ लागतात. इथून आपण पाय धुवून पुढचा प्रवास सुरू करायचा असतो. तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा परिसर, जो आतील भाग आहे. समोर तुम्ही पाहू शकता कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याच्याच बरोबर त्यालाच लागून बाबांचं मुख्य मंदिर आहे, जी मंदिराची ही बॅक साईड आहे. तिथून पुढे गेल्याच्या नंतर लाडू प्रसादालय आहे. आणि मित्रांनो, फायनली पाहू शकता शिर्डी साईबाबांच्या मंदिरावरनं शिरगाव या ठिकाणी बनवलेलं हे साईबाबांचं मंदिर, जे की त्याला प्रतिशिर्डी या नावाने ओळखलं जाते. अतिशय सुलभ अशी कारिगिरी पाहायला मिळते आपल्याला या ठिकाणी. आणि मित्रांनो, खूप सारे पर्यटक या ठिकाणी येत असतात. आज सोमवार असल्यामुळे आपल्याला तेवढी पब्लिक पाहायला मिळत नाही आहे, पण तरीसुद्धा रेलचेल चालू असते. आज आपण या ठिकाणी आलो आहे, फारशी आपल्याला गर्दी बघायला मिळत नाही आहे. आतमध्ये जाऊया आणि बघूया आपण आपल्याला कसं दर्शन मिळतोय. मित्रांनो, आतमध्ये जाण्याच्या आधी साईबाबा संस्थान यांच्याकडनं परमिशन घ्यावी लागते, आतमध्ये शूट करू शकतो की नाही. आपण पहिली त्यांची परमिशन घेतली आहे. त्यांनी आपल्याला एक ते दोन मिनिटाची परमिशन दिली आहे. ते सुद्धा लांबून शूट करण्याची परमिशन आहे. आपण लांबनंही शूट केलेली आहे. आणि समोर मित्रांनो पाहू शकता बाबांची मूर्ती आहे. जसं की शिर्डीमध्ये बाबांची मूर्ती आहे आणि आजूबाजूला सोन्याचा दरबार सजवलेला आहे, त्याचप्रमाणे या प्रतिशिर्डीमध्ये सुद्धा तसंच काहीसं आपल्याला पाहायला मिळतो. आजूबाजूचा हा गाभाऱ्यामधील परिसर आहे. मित्रांनो, तुम्हाला दर्शन केलेलं आहे प्रतिशिर्डीचं. बोला ओम साईराम. मित्रांनो, फायनली प्रतिशिर्डी येथील साईबाबांचं तुम्हाला दर्शन घडवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आहे महाप्रसादाचे कुपन काउंटर. इथून कुपन घेऊन आपण पुढे जायचं आहे. महाप्रसादाचं कुपन घेऊन आपण पुढे निघालो आहोत. महाप्रसादाचे कुपन घेऊन आता आपण प्रसाद करायला निघालो आहोत. जातानाच आजूबाजूला छोटे गार्डन आहेत, त्या गार्डनमध्ये बाप्पाची मूर्ती बसवली आहे. आणि आता आपण यामधल्या वरांड्यामधून पुढे जायला निघालो आहोत. थोडीशी वर्दळ पाहायला मिळते आपल्याला.
जे की बाबांचं दर्शन घ्यायला आले आहेत. आणि फार प्रमाणात इकडे शाळेचे बस किंवा कॉलेजवाले वगैरे येत असतात. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत या राजवाड्यासमोर. हा आहे भव्य दिव्य असा राजवाडा, जो प्रसादालय म्हणून याला ओळखलं जातं. या ठिकाणी पूर्ण बाबांचा भंडारा होतो. तर आता आपण या राजवाड्यामध्ये जाणार आहोत भंडारा करण्यासाठी. तीन फ्लोअरचा म्हणजे तीन मजली हा राजवाडा आहे. पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. पाहायला गेलात तर हे पूर्ण काम सिमेंटचं आहे, पण अतिशय कारिगिरी या कामामध्ये दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला आपण आता आतमध्ये एंट्री केली आहे. पाहू शकता आजूबाजूचा परिसर, कलरिंग, कोरीव काम. या भोजनालयामध्ये आल्यानंतर आपण ताट घेऊन प्रसाद करायला निघालो आहे. सेल्फ सर्व्हिस इथं पाहायला मिळते. आपण ताट घ्यायचं आणि आपल्याला हवं ते घ्यायचं, पाहिजे तेवढंच अन्न घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे टेबल ठेवलेले आहेत, जिथं जागा असेल तिथं आपल्याला जाऊन बसायचं आहे. नॉर्मली मला हा टेबल मिळालेला आहे. जेवण झाल्याच्या नंतर पाठीमागे आल्यानंतर ही आहे भोजनालयाच्या मागील बाजूस. आपण आत्ता आहोत मागे, तुम्ही पाहू शकता मागील बाजू कशी आहे. जसं राजवाडा तुम्हाला समोरून पाहायला मिळतो त्याच पद्धतीने तुम्हाला मागील बाजूला सुद्धा पाहायला मिळतो.
मित्रांनो, मंदिराच्या मा मागील बाजूस द्वारकामाई आहे, ते आपण आता पाहायला जातोय. आणि हे भव्य वाडा आहे हा, जो भोजनालयासाठी याचा उपयोग होतो. पूर्ण भोजनालय आहे हा. आणि पाहू शकता ह्या पाठच्या साईडला द्वारकामाई हा आहे. तर मित्रांनो, आपण जातोय द्वारकामाई पाहायला.
तर या ठिकाणी आहे बाबांची धुनी, जी अहोरात्र पेटत असते. आता काही कारणास्तव या ठिकाणी टाळा लावलेला आहे, आपल्याला आतमध्ये पाहता येणार नाही, पण बाहेरनं तुम्हाला ही वास्तू दाखवतोय. या ठिकाणी आतल्या साईडला बाबांची धुनी आहे आणि हा द्वारकामाईतला आतील परिसर पाहू शकता तुम्ही. समोरच बाबांची फ्रेम आहे आणि चांदीचा देवारा आहे.
तर मित्रांनो, बाबांनी पेटवलेल्या धुनीची राख आपल्याला या ठिकाणी स्टोअर केलेली पाहायला मिळते, जिला आपण उदी असं म्हटलं जातं. मित्रांनो, ही स्टोअर केलेली उदी आहे.
मुख्य मंदिराच्या विरुद्ध साईडला बाबांची चावडी आपल्याला पाहायला मिळते. दोन बिल्डिंगच्या मधून जी गल्ली आपल्याला पाहायला मिळते, या गल्लीतून आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला डाव्या हाताला बाबांची चावडी पाहायला मिळते, जी बंद अवस्थेत आहे. हे समोर तुम्ही वास्तू पाहताय, हीच बाबांची चावडी आहे. या ठिकाणी चावडीचं काम केलेलं आहे आणि चावडी ही बंद आहे. तर मित्रांनो, पाहू शकता शिरगावमधील प्रतिशिर्डी या ठिकाणची चावडी. आतमध्ये काही बाबांचे फोटो आहेत.
बाबा या ठिकाणी वास्तव्य करायचे असं मानलं जातं. जसं की शिर्डीमध्ये होतं त्याच पद्धतीने त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही बाबांची चावडी आणि हा चावडीच्या आतील परिसर तुम्हाला पाहायला मिळतोय मित्रांनो. बाहेरून लॉक असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. जे खिडक्या उघड्या आहेत त्याच्यातून आपण तुम्हाला आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला, ओम साईराम. तर मित्रांनो, ही आहे बाबांची चावडी आणि हा आहे चावडीच्या आजूबाजूचा परिसर. चावडीमधून बाहेर पडल्याच्या नंतर मंदिराच्या मागील बाजूपासून आपण आता सरळ बाहेरील गेटकडे चाललो आहोत, मुख्य प्रव प्रवेशद्वाराकडे. आणि मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी सुद्धा एक गेट आहे. इथून आपल्याला पाहता येतो, समोर जो गेट आहे तिथून बाबांचं मुखदर्शन करता येतो. गर्दी असल्यानंतर हे सगळं परिसर भरलेला असतो. आणि मित्रांनो, पाहू शकता ही सुद्धा मंदिराची मागील बाजू आहे आणि समोर तुम्हाला वरती झेंडा दिसतोय, त्या ठिकाणी बाबांच्या मंदिराचा घुमट आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कशी व्हिडिओ वाटली तुम्हाला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. फायनली तुम्हाला पाहायला मिळतोय मंदिराच्या वरील सोन्याचा घुमट. सोन्याचा म्हणजे सोन्याचा कलर लावलेला आहे, प्रतिकृती आहे बाबांच्या मंदिराची. मित्रांनो, आपण आलो होतो पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामधील शिरगाव या ठिकाणी. इथे साईबाबांचा प्रति शिर्डी असं एक साईबाबांचं मंदिर आहे, या ठिकाणी आलो होतो आपण आणि तुम्हाला दाखवलं इथले सगळा परिसर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुर्तास धन्यवाद.